सहजच ना.
<laughs> तो कसला विषय आलाय.
हा ना.
होय, अरे किती पाणी आलंय.
अरे खरंच की रे, लयच पाणी दिसतंय आज.
होय यार, ते काय आहे?
हा?
अ, कोणाची पोरगी?
अरे खरंच की रे, काय करायचं, जायचं का नको तिथं?
कशाला उगाच आपलं वातावरण येईन ते, चल आपला.
अरे नाही रे, जावं तर लागलच ना.
अरे नाही नाही, चल चल चल, नको ते.
नाही रे, चल तू.
चल.
ए कोण आहे रे ही?
काय माहित नाही बाबा, आपल्या गावची नाही दिसत ती.
अरे मग कुठून आली असेल रे वाहती?
मग काय, चल आपला मरू दे ते, काय पडलं आपल्याला.
अरे असं कसं रे, आता एवढं प्रेत वाहत आलंय म्हणल्यानंतर आपल्याला पोलीस पाटलाला तर कळवलंच पाहिजे.
पोलीस पाटा सांगितलं अख्खं गाव गोळा करीन ते पालीस त्या आपल्याला म्हणे इकडं काय करत होता.
ते गप रे, तुला काय कळतं यातलं?
अरे नको नको नको, चल चल. अरे
हॅलो, हा पाटील साहेब, अं, इथं एक अं, नदीच्या कडेला एक प्रेत वाहत आलं होतं, जरा तुम्ही या ना इकडं जरा अर्जंट मध्ये. बरं बरं, या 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 या, मी इथं थांबलोय.
हो आले पोलीस पाटील आणि सरपंच.
काय आता काय करणार आहे आपल्याला? जाऊन बघावं. काय झालं?
बॉडी सापडली तर पडली कोणाची काय
कुणाची?
काय माहित नाही आता. आम्ही आताच फिरत फिरत आलतो तर बघितलं ते काय.
नाही, हे गावातली वाटत नाही. पाटील चला बरं पाहू कोण. नाही नाही, हे आपल्या गावातली नाही आहे पण पोलीस स्टेशनला मी फोन केलेला आहे, तर येईल पोलीस पण येतील. तुम्ही कुठे पाहिला होता रे? म्हणजे
आम्ही आता फिरत आलतो ते बघितलं, पडलेले दिसले तिथं.
ओके,
हातबीत लावला नाही ना काही?
नाही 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 नाही, काहीच नाही.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. येतील पोलीस, येतील. पोलिसांना सांगितलेलं आहे आपण.
अ, पाटील,
हा सर.
त्या प्रेताचं काय ओळख पटली का?
नाही सर, या आपल्या गावातली पण नाही आहे, आसपासच्या पण गावातली दिसत नाही.
आणि ती कोण होता मा मुलगा बघायचा? काय नाव रे तुझं?
मदन साहेब.
हा,
गावातलीच मुलं आहे साहेब आपल्या.
हो का, बर. हा, माने, तुम्ही पंचनामा करा, त्यांचं Statement घ्या.
जी सर. Yes sir. Yes sir.
आणि अ, सोनवणे, हा तुम्ही अँब्युलन्सला फोन करा.
हो सर. Okay sir.
Deepali madam,
हा साहेब.
त्या अमृत तरुणीची काय ओळख पटली?
तपास चालू आहे साहेब.
लोखंडे, माने आले का?
नाही मॅडम, आले.
चला, तपासायला लागा.
येतो.
साहेब, हा पोस्टमार्टम रिपोर्ट आलेला आहे.
अच्छा, असं आहे तर या तरुणीचा नाव पत्ता शोधून काढलंच पाहिजे.
हो साहेब.
अरे,
काय झालं साहेब?
काल सात ते आठच्या दरम्यान झालाय. पोस्टमार्टम रिपोर्ट तर काय वेगळंच आहे.
साहेब, जखमा तर नदीतील खडक आणि दगडामुळे होऊ शकतो.
हम्म
ही सुसाईड केस आहे साहेब, आत्महत्या आहे.
असं पोस्टमार्टम रिपोर्ट काहीतरी वेगळंच सांग. आणि माझी खात्री आहे की ही सुसाईड नाही, हा सरळ सरळ फुल प्लॅन मर्डर.
कशावरून साहेब?
हा रिपोर्ट वाचा, मग समजेल मग.
हम्म, बोला.
ह्या वेळेस आपलं पॅनेल आला पाहिजे.
पक्का येणार, आपण सगळी फिल्डिंग लावलेली आहे.
पाटील, तुम्ही फिल्डिंग लावले, पण मागल्या वेळेस पाहिलं ना तुमच्या वस्तू कसं झाले.
हम्म. हा. अरे ते काय माहितीये का, जे लोखंडे आहे ना तो खराब खेळ खेळतोय. ठीक आहे, आपण ते पहिले त्या लोखंडाचा काटा काढला पाहिजे.
अच्छा, ते तुम्ही ठरवा त्याचं काय करायचं, पण पॅनेलला आपलं काय दगा नाही झाला पाहिजे.
ते तर आहे बघा.
राम राम सरपंच.
या दानाजीराव या.
राम राम पाटील.
राम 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 राम. बोला.
काय प्रॉफिट नाही झालं?
नाही नाही काय नाही,
काय नाही बसलोय.
हम्म, बसू का मग?
बसा बसा.
बसा बसा. काय म्हणता मग बाकी?
काय नाही निवांत सध्या. मग आता काय ती पोलीस अं, ती पोरगी ती पोलीस चौकी आली ती, तिचं काय कळलं काय तुम्हाला?
नाही, मला तर नाही काय कळलं. पाटील, तुम्हाला काय कळलं का?
नाही अजून तर काही निकाल नाही लागला त्याचा.
हम्म.
काय चालू आहे, केस तर चालूच आहे.
हा हा बर बर.
हम्म. मग काय का पेरलंय आता शेतात?
काय ऊस बीस लावलाय, मेथी केली ती, पण मेथी काय ह्या वर्षी थोडं सगळी जळून गेली, त्यामुळे काय थोडी मेथीचं सगळं मोदीचं काय नाही सध्या.
हा बर,
तुम्ही ह्यांना पाहिलं का?
परवाची ती मुलगी आहे ना?
हा, अरे आपण आपण ते मुलग लपड बघितलेलं आहे. शोतोर मदन या.
असं वाटतं आयुष्यभर त्या बघत राहू.
हे किती वेळ बघत राहणार? टाइम बघ आता. घरी जायचंय.
थांब ग, पाच मिनिटं. पाच मिनिटं थांब, काय ना थांब.
पाच मिनिट म्हणून म्हणून एक तास झाला. चल बरं लवकर.
थांब, काय होत नाही, थांब थांब.
अरे बघ अंधार पडतोय.
काहीतरी लफडे दिसते राव.
चल लवकर.
हम्म, आणि इथं कॉलेज बोल डोकळे दिसतंय.
हो का?
हा, भाच दिसतंय काय? चला.
जायचं का?
थांब पाच मिनिटं, काय ना.
चला आता जाऊया.
हाय बेवळ काय ढोकल्यांचा भाचा आहे तो.
हो का?
हा.
साहेब, या आत्महत्या प्रकरणाचा पेच जास्तीच वाढत चाललाय.
माने, ही आत्महत्या नव्हे, कारण आत्महत्या केलेली बॉडी तीन दिवसानंतर पाण्यावर तरंगते, तीही फुगून, बरोबर? परंतु पीएमच्या रिपोर्टनुसार आणि त्या प्रेताच्या गळ्यावर असलेल्या खुणा आपल्याला हे सांगून जातात, हा खून दोन दिवसापूर्वी झालाय. म्हणजे ही आत्महत्या नसून हा सरळ सरळ त्या नराधामानं केलेला खून आहे आणि तोही प्री प्लॅन मर्डर. पण हा खुनी कोण हे शोधलं पाहिजे.
साहेब.
बोला मॅडम.
मदनचं आणि त्या मुलीचं लपडं होतं आणि दोन साक्षीदार मिळाले.
अरे बापरे, असं आहे तर ठीक आहे. त्या मदनलाही ताब्यात घ्या आणि दुसरा कोणतो?
प्रताप.
प्रताप का? आणि त्यालाही पकडून आणा.
हो सर.
निघा तुम्ही.
हो, ठीक आहे सर. लोखंड.
पोलीस हे हे काय मला पकडायला आले का काय? प्रताप तिथून.
ए चल.
कोणी मारलं?
मी नाही मारलं साहेब.
कोण बोलतं? कोणी मारलं?
मारलं साहेब.
नीट सांग, कोणी मारलं?
तुम्ही मारलं नाही साहेब, साहेब, मला सोडा साहेब.
कोणी मारलं? कोणी मारलं सांग.
मी नाही मारले साहेब.
कोणी मारलं? कोणी मारलं सांग.
मी नाही मारले साहेब, मी नाही खून केला.
मारलं? कोणी मारलं? सांग मला तू.
नाही साहेब, नाही
साहेब, हेच घर आहे त्याचं.
असं बघा बरं आहे का कोण करत.
ठीक आहे सर.
अलर्ट राहा.
मदन, ए मदन, मदन, बाहेर ये.
सोनवणे पुढे या.
ए आलो. पोलीस काय आलं साहेब?
तो आधी बाहेर ये.
हा.
हे घ्यायला.
चले, चले.
रे. पोलीस पकडले, आता काय करायचं मला काय सुचत नाही रे.
तुला पहिल्यांदा तिथं नदीवर सांगितलं होतं, सगळं अंगलट आलं. तुला पहिल्यांदा तिथं काय म्हणलो होतो की आपल्या अंगलट आपण इथून निघून जाऊ, कशाला उगाच कडे बसताय तिथं? पोलीस पाटील बोलवून हे बोलवा ते बोलवा.
मग आता काय करायचं मला काय सुचत नाही रे. आता काय?
हो आता काय होतंय मला काय कळत नाही काय करावं.